श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन आणि संवर्धनाचे काम सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून मंदिरावर वॉटरप्रूफिंगचे काम सुरू आहे. त्यामुळे मंदिरात पाणी झिरपत आहे. कुठेही गळती लागली नसल्याचा खुलासा मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी केला आहे. सलग 5 दिवस झाले पंढरपूरला ढगफुटी सदृश पावसाने झोडपून काढला आहे. त्यामुळे मंदिरात सोळखंबी चौखंबी पाणी झिरपत होते. ही गळती नसल्याचा खुलासा मंदिर समितीने केला आहे. भाविकांनी काळजी करू नये असे आवाहन देखील करण्यात आले आहे.
श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. आपण पाहतोय मागच्या 6 महिन्यापासून, म्हणजे कार्तिक वारीपासून या कामाला सुरुवात झाली. आता गाभाऱ्यातील काम पूर्ण होऊन दर्शन, पदस्पर्श दर्शन सुरू झालेलं आहे. आज काही समाज माध्यमांमध्ये मंदिरामध्ये गळती होऊन त्या ठिकाणी पाणी आलेलं आहे असं दाखवण्यात येत आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे की जतन संवर्धनाचं काम अजून हे जवळजवळ 1.5 वर्ष चालणार आहे. अजून पण काम सुरू आहे. मंदिराच्या वरती म्हणजे जे वॉटरप्रूफिंगचं काम होतं ते अद्याप बाकी आहे. पूर्वीचं जे होतं ते काढण्यात आलेलं आहे. आपण बऱ्याचशा ठिकाणी त्याला कागदी ताडपत्री यांनी झाकलेलं आहे, परंतु मागचे 2-3 दिवस आपण पाहतोय की अतिवृष्टी सदृश्य या पंढरपुरात पाऊस पडत आहे. त्या दृष्टीने सुद्धा आम्ही बऱ्याचशा ठिकाणी मंडप, पत्राशेड असे उभारलेले आहेत, परंतु पाऊस जास्त असल्यामुळं काही भागांमध्ये पाणी फक्त भिंतीवरती झिरपलेलं आहे. वॉटरप्रूफिंग काम केल्यानंतर, आता पाऊस थांबल्यानंतरच हे काम करावं लागेल. ते काम केल्यानंतर मंदिर पूर्णपणे सुरक्षित असेल आणि कुठल्याही प्रकारची गळती त्याच्यामध्ये होणार नाही.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.